हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सोमवार आणि आजपासून परीच्या स्कूलला तर आठ दिवसांची सुट्टीच आहे. आणि आत्ता अकरा वाजलेले आहेत जवळपास सकाळच्या आणि माझे सगळं कामावरून झालेले आहेत आणि स्वामींचं चरित्र वाचनसुद्धा झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे एका ठिकाणी. तर इथूनच जवळ एक मळा आहे, शेतमळा, म्हणजे तिथे वस्तीसुद्धा आहे त्यांची. आणि ते ते ना दरवर्षी एक दिंडी येते त्यांच्याकडे, तर ती तिथे जेवणाचा वगैरे कार्यक्रम असतो. तर मग यावर्षी ना आम्ही इथं आमच्या ज्या काही सोसायटीमध्ये महिला वगैरे आहेत, तर त्यांनी ठरवलं की म्हणजे आपण पण त्यांना थोडासा हातभार लावूया. म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवतात ते जवळपास शंभर दीडशे लोकांचा. तर स्वयंपाक बनवण्यासाठी सुद्धा आम्ही जाणार आहे तिथे. आणि आम आम्हाला म्हणजे आमच्या यथाशक्ती आम्ही तिथे अन्नदान पण क केलेलं आहे आणि स्वयंपाक पण असं सगळ्याच पद्धतीची हेल्प करण्यासाठी म्हणून आम्ही तिथे जाणार आहेत. तर आज ना जवळपास शंभर ते दीडशे लोकांचा स्वयंपाक असणार आहे. तर स्वयंपाक कसा कसा काय काय करणार आहे ते थोडं थोडं मी तुमच्यासोबत शेअर करेल, कारण जास्त व्हिडिओ तर काही काढायला जमणार नाही, कारण का स्वयंपाक करायचा का व्हिडिओ काढायचा. आणि थोड्या थोड्या क्लिप शेअर करेल आणि जेवणामध्ये काय काय बनवणार आहेत वगैरे तर ते सगळं सो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मेन तर आहे की तुम्हाला मी दाखवलेली बाजार आमटी जी आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून बनवली होती, तर ती बाजार आमटी तर मेन मे मेनूमधला मेन पदार्थ आहे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यासोबत भाकरी तर आलीच. आणि आणखी काय काय आहे ते तर तुम्हाला हळू म्हणजे पुढे जसं आपण बनवणार आहोत तसं दाखवते. तर चला तर मग आता परी मी जाणार आहे आणि परी आज तिच्या ह्या फ्रेंडसोबत घरी खेळणार आहे, त्याच्यानंतर अभ्यास करणार आहे, हो ना?
हा. आणि आणि शक्ती शक्ती पाणी घालायचं खेळणार नाही.
काय काय करणार तुम्ही? अच्छा, नीट खेळायचं, भांडण बिलकुल करायचं नाही काय, आणि घरातच खेळायचं, बाहेर चिखल आहे सगळा.
हा. हो.
ओके, जाऊ मग मी?
हो. हा.
Okay, bye bye.
मग ना मग आम्ही तू गेला आम्ही मस्ती करणार.
मस्ती नाही करायची, घरात गोंधळ आणि घाण करून ठेवायचं नाही काहीही. काय?
भांडे कुंडे.
हां,
आम्ही भांडे कुंडे खेळतो.
चला तर मग आता तिथे गेल्यावर आपण भेटूयात. आता आलेलो आहे आम्ही इथे या मळ्यामध्ये जिथे आम्ही स्वयंपाक करणार होतो. आणि आम्ही जवळपास सहा सात जणी होतो स्वयंपाक करायला. म्हणजे आम्ही इथून एक चार पाच जणी गेलो होतो सोसायटीमधून आणि ते तिथल्या एक दोघी तीन चार जणी होत्या, अशा मिळून सात आठ जणी होत्या स्वयंपाक करायला. अगदी सगळेच काही क म्हणजे कोणी हेल्प करत होतं, कोणी तयारी करून देत होतं, कोणी मेन हे करत होतं. तर अशा पद्धतीनं सगळ्यांच्या हातभार लागून अशा पद्धतीने स्वयंपाक चालू होता. तर कोणी काय कोणी काय, कोणी निवडानिवडी करत होतं, कोणी वाटण बनवून देत होतं, कोणी भाजून देत होतं, तर कोणी वाटून देत होतं. तर अशा पद्धतीने मिळून आम्ही गप्पा टप्पांच्या मदतीने छान असा स्वयंपाक बनवलेला आहे. जवळपास तुम्हाला म्हटलंच होतं मी शंभर शंभर सव्वाशे लोकांचा स्वयंपाक होता. आणि माझ्याकडे रवा भाजण्याची जिम्मेदारी इथे दिलेली होती. तर हा जवळपास ना तीन किलो रवा होता. तर तो मी भाजत होते. खूप वेळ गेला रवा भाजायला, पण हा जो गॅस दिसतो तो कमर्शियल गॅस आहे आणि त्याच्यावरती खरंच खूप पटपट असं स्वयंपाक होत होता. आणि इथे हे जे आहे ते बाजार आमटीची तयारी चालू आहे, म्हणजे तयारी झालेली आहे. आता भा बा भाजी जी आहे ते फोडणीला टाकत आहे तिथे या दोघी मिळून.
जरा लांब बसा.
आणि ही भाजी जी आहे ती चुलीवरती बनवत आहेत, कारण का ही बाजार आमटी जी आहे ती मी तुम्हाला मागच्या वेळेला रेसिपीमध्ये सांगितलं होतं की ही बाजार आमटी चुलीवर केलेली जास्त छान चव येते याची, म्हणूनसाठी ही चुलीवर बनवत आहेत.
ओ ओ, ती लसूण अद्रकचं टाका की अगोदर.
आणि खूप मोठ्या प्रमाणात पण बनवायची होती, पण गॅसवर पण बनवू शकतो, पण चुलीवर जास्त छान टेस्ट येते म्हणूनच चुलीवरती बनवत होते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मी रवा वगैरे भाजून ठेवला. त्याच्यानंतर त्या आमटीसाठी सगळ्या डाळी वगैरे शिजवून घेतल्या गॅसवरतीच कुकरला लावून. आणि तिकडे त्या दोघी भाजी फोडणीला घालत होत्या. आणि भात आणि शिरा जे आहे ते लास्टला करायचं होतं, कारण का जास्त लवकर करून ते थंड होऊन जाईल म्हणून. मग आम्ही इथे तोपर्यंत भाकरी बनवायला घेतलेल्या होत्या. शिरा भाज भाजून ठेवून दिला, डाळी वगैरे शिजवून त्यांना दिलेली होती सगळ्यांनी मिळून सगळी तयारी करून. आणि आता इथे भाकरी करायला घेतल्या होत्या. तर भाकरी जवळपास शंभरच्या आसपास आम्ही भाकरी इथे केलेल्या होत्या. अगदी एक दोन तासात वगैरे केलेल्या असतील. तर तीन ठिकाणी भाकरी करत होतो आम्ही, म्हणजे इथे आम्ही दोघी करत होतो, नंतर दुसरीकडे ती आमटी झाल्यानंतर तिथे चुलीवरती दोघी करत होते आणि दुसरीकडे अजून एक चूल होती तिथे दोघी. तर अशा मिळून एक दोन तास पण नसतील लागले मला वाटतं. आणि शंभर भाकरी अशा पद्धतीने हे झालेले आहेत. आणि अशा पद्धतीचे छान असे एकदम तर्रीदार आमटी आणि छान तेवढीच टेस्टीसुद्धा झाली होती आमटीसुद्धा. आणि मग ते झाल्यानंतर मग इथे सगळ्यात लास्टला ह्याच्यामध्ये भात शिजायला टाकला होता. भात शिजून झाला होता आत्तापर्यंत, पण तो काही शिजायला टाकलेला वगैरे शूट केलेलं नव्हतं, डायरेक्ट झालेलाच दाखवला आहे भात. आणि हे बघा इथे भात झालेला आहे आणि तिकडे शिरासुद्धा झालेला आहे ना.
कशाचा कोण काय लय हे असतंय.
आता होय. चला आता आम्ही भाकरी वगैरे करून, भाकरी नाही सगळा स्वयंपाकच केलाय, <laughs> करून चाललेलो आहे घरी, वॉकिंग करत करत असं निसर्गरम्य वातावरणात. बोला की काहीतरी मैत्रिणी मैत्रिणींना बोला की काहीतरी. आम्ही त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन <clears throat> थोड्या वेळाने एक तास तास दीड तास घरी जाऊन आलो. आणि त्याच्यानंतर मग हे जे सर्व दिंडीमधील वारकरी जे होते ते रिंगण बघायला गेले होते, जे वाखरीमध्ये असतं रिंगण, तर ते रिंगण बघायला गेले होते. आणि मग ते यायला त्यांना जरा लेटच झालं, कारण का बरेच लोक होते, तर ते लोक थोडेसे इकडं तिकडं गेल्यामुळे सगळ्यांना मिळून येण्यासाठी भरपूर वेळ गेला. आणि मग त्याच्यानंतर अशा पद्धतीने मग सर्व वारकऱ्यांचं अगोदर तिकडे पुरुषांची पंगत बसली होती आणि त्याच्यानंतर इकडे महिलांची. तर भरपूर होत्या महिला, कारण का पण मी शूट थोडंसंच घेतलं, कारण वाढण्याचं वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे मग कुठे शूट करायचं म्हणून थोडंसंच घेतलं. आणि ना अशा पद्धतीचं मग आमचं हे स्वयंपाक वगैरे झालं. तर व्हिडिओचा एंड करायचा राहून गेला होता, म्हणून थोडासा हा व्हिडिओ परत ॲड केलेला आहे मी बोलण्यासाठी आणि व्हिडिओचा एंड करण्यासाठी. तर नंतर जेवण वगैरे व्हायला थोडंसं लेट झालं आणि त्याच्यानंतर मग पाऊस पण आला मध्येच, त्याच्यामुळे थोडासा सगळा गोंधळच उडाला आणि मग त्याच्यामुळे जास्त व्हिडिओचा एंड काही करता आला नाही, म्हणून अशा पद्धतीने थोडासा व्हिडिओ ॲड केलेला आहे बोलण्यासाठी. तर अशा पद्धतीचा आमचा हा आजचा कार्यक्रम होता आणि अशा पद्धतीचा स्वयंपाक होता. आणि तर कसा वाटला तुम्हाला हा स्वयंपाक? म्हणजे खाता तर नाही आला आहे तुम्हाला, पण पाहून म्हणजे पाहून तुम्हाला हे स्वयंपाक कसा वाटला ते सांगा. आणि माझा मी जो शिरा बनवला होता, शिरा जो आहे तो याच्यातला मी बनवला होता आणि तो शिरा इतका आवडला सगळ्यांना की म्हणजे मला वाटलं नव्हतं, मी तर सिंपल पद्धतीनेच बनवला होता, पण तो खूप जास्त आवडला सगळ्यांना. तर म्हणजे मी एखाद्या वेळेस याची रेसिपीसुद्धा आपल्या या चॅनलवर दाखवेलच. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.